नमस्कार बीजोत्पादक बंधूंनो व शेतकरी बंधूंनो, आज आपण पैलपडा प्रक्षेत्रावर आलेलो आहोत. इथे वेगवेगळ्या हरभरा वाणाचे आणि गव्हाचे प्रक्षेत्र लाईव्ह डेमो आपण घेतलेला आहे. त्यासोबतच एक महाबीज द्वारा ट्रायकोडर्मा बुरशीनाशक जैविक तसेच mahajaivik बायोफर्टिलायझर यांच्याबाबत आमचे जे शेतकरी आहे, बीज उत्पादक आहे रवींद्र कांडारकरजी, ते आपले मनोगत व्यक्त करतील. साहेब, आपण जे जैविक खते वापरलेले आहे त्याबद्दल आपण माहिती द्या.
साहेब नमस्कार जी.
नमस्कार.
मी चना जाकी 9244 चना माझ्या शेतामध्ये पेरणीसाठी महाबीजकडून घेतलेला आहे. त्यांनी मला पेरणीसाठी दिला आहे, पण त्याने समोरच्या उत्पन्नासाठी. त्यामध्ये मी बीज प्रक्रिया ट्रायकोडर्माची केली. त्यामध्ये आता मी पेरणीला चण्यामध्ये माझ्या शेतामध्ये म्हणजे बुरशी लागलेली नाही आहे.
अच्छा.
हा, माझे चना म्हणजे एकदम हिरवागार आणि स्ट्रॉंग शेतामध्ये पीक उभं आहे. आता थोड्याच दिवसामध्ये पेरणी कापणीला येईल आणि त्यामध्ये बुरशीचं प्रमाण अति म्हणजे नसल्यासारखंच असलं आहे.
म्हणजे जे तुम्हाला मागच्या वर्षी जे समस्या भेटत होती की आम्हाला जाकी पाहिजे, पण आम्हाला ती मर रोगामुळे वा त्याच्यात उत्पादनात खूपच कमी येऊन राहिलं जाकीमध्ये.
हा.
म्हणजे जाकी तर आवडते पण मर रोगामध्ये त्याचा येत असल्यामुळे त्याचा इंटरेस्ट कमी होऊन आला.
हा.
तर मला सांगा, ट्रायकोडर्मा वापरलं तुम्ही यावर्षी तर तुम्हाला म्हणजे असा चांगला अनुभव आलेला आहे की आपलं मर कंट्रोल झालेलं आहे आणि निश्चितच आपण उत्पादनात वाढ झालेली आहे.
उत्पन्नामध्ये वाढ होईल.
त्यासोबतच तुम्ही महाजैविकचं सुद्धा जैविक बायोफर्टिलायझर वापरलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला म्हणजे फायदा मिळाला आहे.
हा.
तर मला सांगा, तुम्ही बीज प्रक्रिया केलेली आहे आणि त्यासोबतच तुम्ही जमिनीची सुद्धा एक प्रक्रिया केलेली आहे का ट्रायकोडर्माची, म्हणजे जमिनीत दिलेलं आहे का?
हा. हो, जमिनीमध्ये आपण शेणखतामध्ये फेकलेलं आहे, म्हणजे त्याच्या शेणखतामध्ये मिळवून नाही का त्यांनी आम्ही ट्रायकोडर्माचे थोडेसे म्हणजे शेणखतामध्ये टाकलेलं आहे. त्यामध्ये आपला म्हणजे उत्पन्न चांगलंच येईल अशी माझी अपेक्षा आहे, म्हणजे मर रोग नसल्यामुळे.
धन्यवाद कांडकर साहेब.
नमस्कार.
तर शेतकरी बीजोत्पादक मंडळींना मी आग्रह करतो की आपण मर रोग नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा आणि mahajaivik अवश्य वापरावे. धन्यवाद.